मोठ्या घरची सून केली फार तापड, फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. सकाळी उठायला वाजिती 6, वाजिती 6. मला म्हणती आत्याबाई झाला का चहा. मोठ्या घरची सून केली फार तापड, फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. सकाळी उठायला वाजिती 8, वाजिती 8. म्हणती कशी मोठ्या जावाला रांगोळ काढा नीट, म्हणती कशी मोठ्या जावाला रांगोळ काढा नीट. मोठ्या घरची सून केली फार तापड, फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. सकाळी उठायला वाजिती 9, वाजिती 9. मला म्हणती सासूबाई देव घाला नाहू, मला म्हणती सासूबाई देव घाला नाहू. मोठ्या घरची सून केली फार तापड, फार तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. सकाळच्या नाश्त्याला वाजिती 10, वाजिती 10. मला म्हणती आत्याबाई स्वयंपाकाचं पहा. मोठ्या घरची सून केली फार तापड, काय सांगू बाई माझं वाण उघड. सकाळच्या जेवणाला वाजिती 12. मला म्हणती आत्याबाई भाजी तुम्ही करा. मोठ्या घरची सून केली फार तापड, काय सांगू बाई माझं वाण उघड. तिच्याच नवऱ्याला वाढीना ताट, मला म्हणती आत्याबाई पोळ्या करा नीट. मोठ्या घरची सून केली फार तापड, काय सांगू बाई माझं वाण उघड.
सकाळच्या ताकाला वाजिती 4, मला म्हणती आत्या बाई करा लवकर. मोठ्या घरची सून केली फार तापड, काय सांगू बाई माझं वाण उघड. स्वतःच्या लेकराला घेईना कडा, म्हणती कशी लाड लाड जा आजीकड. कडावर घेऊ घेऊ माझी मोडली कंबड, काय सांगू बाई माझं वाण उघड. मोठ्या घरची सून केली फार तापड, काय सांगू बाई माझं वाण उघड. काय सांगू बाई माझं वाण उघड.